गुंजन, अगं काय माणसं माझ्या न्यू टेक्नॉलॉजी काढली काय तुम्ही बायकांनी?
ओ, चुप बसा हो तुम्ही.
अगं घाबरलो की मी.
सगळ्या क्रीम लावून बघितल्या, काही फायदा पडला नाही. आता बघू याने काही फरक पडतो का ते.
खायच्या वस्तू तोंडाला लावत जाऊ नकोस ग. तुझ्या तोंडावर असं खर्च होत राहिला ना तर बर्बाद होईल मी.
बरबाद? आठवा तो पहिला दिवस.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
मैं बर्बाद होना चाहता हूँ.
थांब बाई, तुझ्यासाठी असं काहीतरी घेऊन येतो की जे की स्वस्त पण असेल आणि त्याचा रिझल्ट पण असेल.
अरे वा!
इकडे तुला एक जादू दाखवतो. हे बघ, या बिटाडिन सोल्युशनमध्ये हे सिरम टाकल्यानंतर पाणी एकदम ट्रान्सपरंट झाले फक्त काही सेकंदामध्ये. हे सिरमच्या अँटीऑक्सिडंटमुळे होते. जरी हे आपण नेहमी वापरलं तर डार्क स्पॉट, टॅनिंग, पिगमेंटेशन सगळं कमी होईल आणि स्किन एकदम ग्लोईंग होईल. हे क्लिनिकली सर्टिफाईड आहे. सात दिवसात डार्क स्पॉट्स कमी होतात. यामध्ये व्हिटॅमिन सीचे सगळ्यात बेस्ट स्वरूप हंड्रेड पर्सेंट शुद्ध इथाईल ॲस्कॉर्बिक ॲसिड वापरले आहे. अडीच पट मेलॅनिनमध्ये घट, ज्यामुळे पिगमेंटेशन कमी होते. आणि हे सर्व ऑफरमध्ये फक्त एकशे एकोणपन्नास मध्ये टेन एम एल. म्हणजे आता माझा खर्च पण कमी होईल.
हे घेण्यासाठी कमेंट्समध्ये लिंक लिहा.